एवढ्या रात्रीची मी कुठे फिरते आणि कशासाठी, तर हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी श्रद्धा तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर आता आहे परवा संक्रांत आणि आम्ही बनवत आहोत तिळगुळचे लाडू. तर हे तिळगुळचे लाडू संक्रांतीसाठी नाही आहेत, कारण उद्या येणार आहे मयूची संक्रांत. मयूचं झाली झालेली आहे एंगेजमेंट आणि एप्रिलमध्ये तिचं लग्न आहे, म्हणून तिच्या सासरकडचे उद्या तिच्यासाठी घेऊन येणार आहे संक्रांत आणि त्याच्यासाठी ही आमची तयारी सुरू आहे. त्याच्यासाठी आम्ही बनवत आहोत ही शिदोरी. तर आम्ही म्हणजे रंजन वहिनी, अनिता वहिनी, आंटी ह्या सगळ्या मिळून बनवत आहे हे शेव लाडू वगैरे ते सगळं काही. तर दिवसभर वेळ नव्हता, संध्याकाळी तिळगुळचे लाडू बनवलेले आहेत. आणि अनिता वहिनी ज्या आहेत त्या टीचर आहेत, मग त्याही स्कूलमधून आल्यावर सगळी तयारी सुरू झालेली आहे, म्हणून शेव बनवायला झालेला आहे उशीर. आणि आता रात्रीच्या वेळेस ह्या सगळ्या बनवत आहेत हे सगळी काय जी शिदोरी आहे ती. तर शेव ही खूप खमंग झालेली आहे, खूप मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. नंतर तिकडे थोडासा टाइमपास करून आता परत आम्ही इथे वैष्णवीच्या घरी आलेलो आहोत आणि आता आमचे जे बाकीचे काय कामं आहेत ते सुरू झालेले आहेत. तर मयू मयू ही पुण्याहून आजच आलेली आहे, तिचं सगळं काय फेशियल वगैरे करायचं बाकी आहे. आम्ही आज अंबडला गेलो होतो, पण उद्या संक्रांत आहे म्हणून पार्लरमध्येही खूप गर्दी आहे, मग तिचं घरीच फेशियल मी करून देणार आहे. आता तिनं ब्लीच क्रीम ही लावलेली आहे आणि इकडे जी वैष्णवी आहे ती ब्लाऊज शिवत आहे, ती माझं ब्लाऊज शिवत आहे. मीही संक्रांतीसाठी साडी घेतलेली आहे, तर तिच्यावर वैष्णवीने खूप सुंदर असं माझ्यासाठी ब्लाऊज बनवलेलं आहे आणि त्याला थोडंसं टचअप म्हणून मी त्या ब्लाऊजवर बो जे काय आहे ते बनवत आहे. मग आता ते सगळं आमचे कामं काय अशी सुरू आहेत, टाईमपासही सुरू आहे आणि आता मी करून देत आहे मयूचं फेशियल. तर मला खूप काय ज्या काय स्टेप्स आहेत त्या एवढ्या काही माहीत नाही, पण जे काय माहिती आहे यूट्यूबवर वगैरे बघून तसं मी हिला हे फेशियल जे आहे ते करून देत आहे. आणि हा तस्मय हाही आणखी जागीच आहे. तर असाच मस्त टाईमपास करत आता मयूचं फेशियलही झालेलं आहे आणि माझं बऱ्यापैकी ब्लाऊजही शिवून झालेलं आहे. तर वैष्णवीने जे ब्लाऊज आहे ते खूप मस्त असं शिवलेलं आहे आणि खूप छान असं ते दिसत आहे. तर मी संक्रांतीसाठी घालणार आहे साडी, म्हणून ही जी ब्लाऊज शिवायची गडबड आहे ती सध्या सुरू आहे. तर वैष्णवीनं हे ब्लाऊज आहे ते माझं एका दिवसातच शिवून दिलेलं आहे आणि ते खूप सुंदर असंही दिसत आहे. आणि त्याच्यावर हा जो बो आहे तो मी थोडंसं टचअप म्हणून लावणार आहे, तर त्याचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता आमची जी खालची कामं आहेत ती सगळी झालेली आहे आणि आता जवळजवळ रात्रीचे वाजलेले आहेत अकरा आणि आमचं सगळं आवरून आम्ही इथे वरती मयूच्या घरी आलेलो आहोत. तर इकडे यांच्या ज्या तिळगुळच्या करंज्या बनवायच्या आहेत त्या करणं सुरू आहे.
तर आणि नंतर त्यांना जे डाळीचे लाडू आहे तेही बांधायचे आहेत. तर आता ह्या तिळगुळच्या करंज्या जवळजवळ होत आलेल्या आहेत आणि त्याही खूप मस्त झालेल्या आहेत. तर आम्ही गरमागरम तिळगुळच्या ज्या करंज्या आहेत त्याही टेस्ट केलेल्या आहेत. तर ह्याही खूप मस्त होत्या, त्याची टेस्टही खूप छान झालेली होती. आणि आता हे खाऊन पिऊन आता आम्ही पुन्हा चाललेलो आहे खाली, कारण आता झालेली आहे आमची झोपायची वेळ. तर आता जवळजवळ वाजलेले आहेत रात्रीचे बारा आणि आता गप्पा वगैरे करून आम्ही चाललेलो आहे झोपायला. आणि उद्या आहे भोगी, तर आता आणि पाहुणेही येणार आहेत, तर उद्या खूप गोंधळ होईल, म्हणून आता आम्हाला लवकर झोपून सकाळी लवकर हे उठायचं आहे. तर आता मस्त अशी झोप झालेली आहे आणि ही आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ आणि आज आहे भोगी. तर भोगीच्या दिवशी हे जे काही उटणं वगैरे आहे ते मी बनवलेलं आहे, कारण सकाळ म्हणजे रात्री थोडंसं झोपायला लेट झालं, तर आम्ही सकाळी थोडंसं लेटच उठलेलो आहे. आणि ज्या रंजन वहिनी आहेत त्या त्यांचं सकाळीच आवरून तिकडे अनिता वहिनीकडं स्वयंपाकासाठी ह्या गेलेल्या आहेत. मग उटणं वगैरे त्यांनी बनवलं नव्हतं, म्हणून मी आता बनवत आहे सगळ्यांसाठी हे तिळाचं उटणं. तर माझी आता अंघोळ झालेली आहे आणि माझं सगळं आवरून मी आता इथे आलेली आहे मयूच्या घर घरी तिचं किती आवरलं काय हे बघण्यासाठी. मग आता वर बरेच पाहुणे जे आहेत ते येणार आहेत आणि जे आमचे घरचेही लोक आहेत तेही बरेच आहेत. तर यांचं सगळ्यांसाठी या ज्या आमच्या घरच्या बाया आहेत त्या करत आहे. आणि इकडे आंटी बनवत आहे बाजरीच्या भाकरी, कारण आज आहे भोगी आणि भोगीची जी स्पेशल भाजी असते तीही आंटीने बनवलेली आहे. तर मी सकाळीच एक भाकरी आणि भोगीची जी भाजी आहे ती खाल्लेली आहे आणि ती खूप छान अशी होती. आता मयूच्या घरचे जे आहेत ते आलेले आहेत आणि ह्या आहेत तिच्या सासूबाई आणि त्यांच्यासोबत आलेले आहेत एक त्यांच्या दुसऱ्या रिलेटिव्स. तर त्यांनी हे औक्षण वगैरे करून हळदी कुंकू देऊन त्यांची जे संक्रांत आहे ती दिलेली आहे. आणि ही आहे मयूची मम्मी आणि मग नंतर ह्या बाकी सगळ्या आमच्याकडच्या लेडीज, ह्या रंजन वहिनी आणि ही आहे माझी आई. तर आता त्या पाहुण्यांचे जेवण वगैरे सुरू आहे, तोपर्यंत मी आणि वैष्णवी गेलो होतो अंबडला, कारण वैष्णवी आणि मला आठ ते दहा दिवसापासून अंबडला जायचं होतं, पण जायला टाईमच भेटत नव्हता. मग आज आम्ही आलेलो आहे अंबडला आणि उद्या संक्रांतीसाठी हे घेतलेले आहे आई त्यांच्यासाठी आम्ही गजरे आणि बँगल्स वगैरे आणि वैष्णवीचे आणखी दुसरे कामं होते तेही आम्ही इथे केलेले आहेत.
फोटो घ्यायचा कलर. वीस रुपये. किती?